पुण्यातील बोपदेव घाटातली जी घटना घडली त्यामुळे संपूर्ण राज्यातच खरं तर खळबळ माजलेली आहे आणि जो ठिकाण आहे, ज्या ठिकाणी ही संपूर्ण घटना घडली आहे त्या ठिकाणची पाहणी आता शरद पवार यांनी केलेली आहे. शरद पवार आणि तो सोबतच खासदार सुप्रिया सुळे यांनी या घटनास्थळाची पाहणी केलेली आहे. अनेक पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत त्या संपूर्ण घटनास्थळाची जी आहे ती पाहणी केलेली आहे. पाहणी नंतर खरं तर या ठिकाणी ज्या आहेत जवळपास तीन हजारांहून अधिक मोबाईलची तपासणी करण्यात आलेली आहे. त्यासोबतच विविध कॅमेरा असतील, सी सी टी व्ही असतील यांची देखील तपासणी जी आहे ती सध्या सुरू आहे. जवळपास पाच दिवस होऊन गेलेले आहेत तरी देखील यामधील आरोपी जे आहेत ते पोलिसांना खरं तर मिळून आलेले नाही आहेत आणि यासाठीच संपूर्ण तपास जो आहे तो सध्या सुरू आहे. आपण जर आत्ता पाहिलं, आपण त्या घटनास्थळावर आहोत. साधारण गुरुवारी रात्री ही संपूर्ण घटना घडली आणि त्यानंतर एकूणच या सकाळी ह्या संपूर्ण घटनेचा जी माहिती आहे ती पोलिसांना मिळाली. ही याच्यामधली जी पीडित होती तिला पुण्यातील एका रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं आणि त्यानंतर या संपूर्ण घटना जी आहे ती समोर आलेली आहे. अनेक जणांकडून या स्थळाची पाहणी केली जाते, मात्र आज स्वतः शरद पवार जे आहेत ते देखील या घटनास्थळावर आलेत आणि त्यांच्याकडून देखील या संपूर्ण घटनास्थळाची जी आहे ती पाहणी करण्यात आलेली आहे. एकूणच तपास सुरू आहे, मात्र आरोपी जे आहेत ते कधी पोलीस ताब्यात घेत आहेत आणि आरोपींचा कसा शोध लागतोय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून मोना यनपुरे, सिविक मिरर.